शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोताळा तहसील कार्यालयावर धडकला मोर्चा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी करण्यात आले जोरदार निदर्शने. आज मोताळा तहसील कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढत तहसील कार्यालयासमोर करण्यात आली निदर्शने. शेतकऱ्यांच्या भावाला हमीभाव मिळावा व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलांची रक्कम तात्काळ मिळावी, यासह इतर मागण्यांसाठी मोताळा तहसील कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा संघटक सदानंद माळी, संजय हाडे, सुनील घाटे, लखन गाडेकर, चंदाताई बडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते.
सरसकट कर्जमाफ! सरसकट कर्जमाफ! सरसकट पीक विम्याचे पैसे! उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। कोण रे कोणाला?
संपर्क करा.